वळूया पुढल्या बातमीकडे. सरकारकडून कोणतीही अपेक्षा राहिलेली नाही, खासदार प्रणिती शिंदेंनी ही टीका केली आहे. इंद्रजीत सावंतांना आलेल्या धमकी प्रकरणी त्यांनी ही टीका केली आहे. प्रणिती शिंदे यांनी या संदर्भातलं हे भाष्य केलंय. इंद्रजीत सावंत यांना जी धमकी आली त्या प्रकरणामध्ये त्यांनी सरकारवरती ही टीका केली आहे. सरकारकडून आता कोणतीही अपेक्षा राहिलेली नाही अशी टीका प्रणिती शिंदे यांनी केलेली आहे.
बघा, हे सरकार आल्यापासून आपल्या देशात, आपल्या प्रांतात फक्त जात पात धर्म ह्याच्यावरच विषय होत आहेत, बवाल त्याच्यावरच होतोय. जी खरी कामं आहे, जी लोकांच्या आयुष्यात फरक आणणारी कामं आहेत, त्याच्यावर काही चर्चा होत नाहीये, काही कामं होत नाही, ती शोकांतिका आहे. आणि ह्याच गोष्टी जर होत राहिल्या तर आपण पुढे न जाता आपण मागे ऑलरेडी आपण मागेच चाललोय खरं तर. तसं बघितलं तर हे कुठेतरी बदलणं गरजेचं आहे.